आता मी बोलत नाही, काही मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या आठ दिवस आधी, आता ते तुम्ही तपासा. पुण्यातच मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या, तीच गाडी वाल्मिक कराडांना येऊन सीआयडीच्या ऑफिसमध्ये सोडते.
ला घ्यायचंच होतं, पण महाराष्ट्रातल्या इतर पोलीस स्टेशनला का नाहीये,
आरोपींना
मग तिथेच का देण्यात आलं?
फक्त त्याच पोलीस स्टेशनला?
आरोपींना सोयीसुविधा देण्यासाठी केलंय.
हे पहा, मी तुम्हाला सांगितलं, हे सगळं बिलकुल फिक्सिंग ज्याला म्हणतायत असं एकंदर चित्र बॉडी लँग्वेजवरून सगळं क्लिअर दिसतंय. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं कर. मग Walmik Karad यांना सोडणाऱ्या गाड्या कोणाच्या होत्या, त्या मागच्या आठवड्याभरात कोणाच्या ताफ्यात होत्या, ते व्यक्ती कोण, ते कुठं लपले होते, गाड्या कोणत्या कोणत्या ते वापरत होते, मला वाटतं सुस्पष्टपणे समोर आलेलं आहे. आणि म्हणून या गाड्या आता मी बोलत नाही, काही मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या आठ दिवस आधी, आता ते तुम्ही तपासा. पुण्यातच मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या, तीच गाडी वाल्मिक कराडांना येऊन सीआयडीच्या ऑफिसमध्ये सोडते. तर मला असं वाटतं आता आपण शोध पत्रकारिता करावी.
पण सर, एकूणच या प्रकरणामुळे महायुतीतील तीनही पक्ष एकमेकांसमोर आल्याचं बघायला मिळतंय.
तीन पक्ष एकमेकांसमोर आले नाही आले मला माहिती नाही, पण सरकार निश्चित या प्रकरणात बोट.